गेल्या 3 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे. जवळपास 42 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. तर जवळपास 2.5 लाख हेक्टरवरील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या संपूर्ण ज्या मुसळधार पावसामुळं नांदेड जिल्ह्यातील व मराठवाड्यातील जे काही जनजीवन आहे ते विस्कळीत झाले. या ठिकाणी जी काही शेतीची कामं आहेत ती कामं खोळंबलेली आहेत. त्याच पद्धतीनं दुग्ध व्यवसाय असेल व शाळाही आहेत, त्या शाळांनासुद्धा आता सुट्टी देण्यात आलेली आहे. तर काही गावांना या पुराच्या पाण्याचा वेढासुद्धा बसलेला आहे. कारण नांदेड जिल्ह्यातून वाहणाऱ्या ज्या प्रमुख नद्या आहेत, ज्यामध्ये गोदावरी, आसना, पूर्णा, त्याच पद्धतीनं ज्या इतर ज्या छोट्या मोठ्या नद्या आहेत त्यासुद्धा धोक्याची पातळीवरून वाहतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आपण अर्धापूर तालुक्यातील सेलगाव या ठिकाणी आहोत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की या सेलगाव गावाला अक्षरशः जी उमा नदी आहे, उमा नदीनं अक्षरशः वेढा घातलेला पाहायला मिळतो. आपण पलीकडल्या बाजूला पाहू शकता की पलीकडल्या बाजूला त्या गावातील जे काही मंदिर आहे आणि पिण्याचे पाण्याची टाकी दिसते, तर पलीकडच्या बाजूला काही तरुण मंडळीसुद्धा त्या ठिकाणावर दिसत आहेत, जे की त्या पुराच्या ठिकाणी हुल्लडबाजी करताना पाहायला मिळतात. दरम्यान या 3 दिवसापासून चालू असलेल्या मुसळधार पावसामुळं या ठिकाणी पिकांचं मात्र अतोनात नुकसान झालेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण माझ्या उजव्या हातावर असं या बाजूला पाहू शकता की या मुसळधार पावसामुळे जी पिके आहेत ते पिके अक्षरशः पाण्याखाली गेलेले आहेत. बाजूला सोयाबीनचं जे पीक आहे, जे की आता काही दिवसावरच त्याची कापणी होऊ शकत होती, जे हातातोंडाशी आलेलं हे पीक होतं ते अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की हे जी काही शेतपीक आहे त्या शेतपिकामध्ये जवळपास गुडघाभर पाणी साचलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं घेण्यात येणारी जी पिकं आहेत त्यामध्ये ऊस असेल, हळद, कापूस, सोयाबीन ही पिकंसुद्धा अक्षरशः पाण्यात गेलेली आहेत. दरम्यान या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपण शेलगाव परिसरातील शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे आपलं, कुठलचे रहिवासी तुम्ही?
आम्ही शेलगाव.
शेलगावचे. काय नाव आहे आपलं?
धोंडीबा पारखे.
किती शेती?
शेती नाही आपला रोज मंजूरदार.
शेतीचं किती नुकसान झालं इकडच्या?
तिचे बकळं भरून नुकसान झालं, खूप नुकसान झालेलं आहे.
हां, खूप नुकसान झालं.
हो.
यावर्षी उतार येईल का बरोबर?
कसा येईल आता या पाण्यानं?
हां,
येत नाही ना.
येईल का व्यवस्थित?
नाही, येत नाही.
येणार नाही. उडीद मूग वगैरे काही पिकं होती का?
हां, होते ना, ते गेले.
ते गेले का?
ते गेले.
तर या ठिकाणी जी काही शेती आहे ती पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. उडीद आणि मूग ही जी पिकं आहेत ही काढणीसाठी आलेली होती आणि काही प्रमाणात त्याची काढणीसुद्धा चालू होती आणि अशा परिस्थितीमध्ये ही जी काही पिकं आहेत ती पाण्याखाली गेल्यामुळं आता जी काही उत्पन्न आहे, उत्पादन आहे त्या उत्पादनावर सुद्धा परिणाम होणार आहे. इतर शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, काय नाव आपलं?
गंगाधर गणेश पारके, शेलगाव.
किती आहे शेती?
4 एकर.
काय काय लावलेलं आहे?
हळद, ऊस, सोयाबीन.
कशा आता तुमचे पिकं आहेत का बरोबर साबित आहेत?
नाही तो पाण्याखाली गेले पुरे.
किती नुकसान झाले?
खूप नुकसान झाले. ते 4 एकर झालं आहे.
सोयाबीन होतं का?
हो, 3 एकर सोयाबीन होतं.
हां, मग किती येईल यावेळेस उतारा?
कमी येते वा आता साहेब.
एरवी किती येत असतो?
हां, एरी 6 क्विंटल, 5 क्विंटल, 4 क्विंटल कवा.
एरवी किती येत असतो? आता यावेळेस किती येईल?
आता यावेळेस काय होईल ते होईल. आता काय होते
तरी काय वाटतंय, अर्ध्याला अर्धा फरक पडेल?
नाही, अर्धाला अर्धा येईल, 2-3 क्विंटल होईल.
या पावसाच्या फटक्यामुळं निश्चितच उत्पादन जे आहे त्या उत्पादनावर नक्कीच परिणाम होणार आहे. कारण हे सोयाबीन जे पीक आहे किंवा उडीद मूग हे पीक आहेत पाण्याखाली गेल्या कारणानं त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कारण 3 दिवसापासून सतत संततधार चालू आहे आणि त्यामध्ये ही पिकं आता सडण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आपल्यासोबत इतरही शेतकरी आहेत. काय सांगणार, काय नाव आहे आपलं?
संतोष गोविंदराव राजेगोरे. आमची हीच नदीकाठची शेती आहे. आपल्या शेतीमध्ये 5 एकर सोयाबीन होतं आणि 2 एकर हळद आणि 1 एकर कापूस पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. कालपासून परवाच्या दिवशीपासून त्याच्यामध्ये कमरे एवढालं पाणी आहे. त्या सोयाबीनमध्ये, हळदीमध्ये पण, कापसामध्ये पण त्याचं 100% नुकसान झालेलं आहे त्या तिन्ही पिकाचं. हा सोयाबीनच्या जे शेंगा आहेत ते आता पाण्यामुळे नासून जाणार आहेत पूर्ण, आणि कापसाचे बी प्रचंड नुकसान झालेलं आहे. ते पडलेलं आहे पाण्याच्या याच्यामुळं, त्याच्यावर गाळ साचलेला आहे. त्याच्यामुळं या जे शेती पुरामध्ये गेली तिचं एकही रुपया उत्पन्न होईल असं काही वाटत नाही.
प्रशासनातील कुणी अधिकारी वगैरे येऊन गेले का, लोकप्रतिनिधी वगैरे?
लोकप्रतिनिधी साहेब अशोक चव्हाण सकाळी आले होते. सकाळी येऊन भेट देऊन गेलेत की पंचनामे करा असं सांगून गेलेत की आता ते कधी होतात, काय होतात, त्याची काय भेटते काही आम्हाला माहिती नाही, फक्त पंचनामे होणार सांगून गेलेत फक्त करा म्हणून. अजून काही असं पंचनाम्याला कोणी आलेलं नाही. आम्हाला कोणताही समजा अजून अधिकारी आला नाही किंवा पंचनामा करायचा आहे म्हणून सांगितलं नाही.
किती याच्यावर नुकसान झाले तुमच्या गाव परिसरामध्ये? गावाला तर पूर्ण पाण्याचा वेढा आहे.
आमच्या गावातलं जवळजवळ 50%च्या वर 70% लोकांची शेती हा नदीच्या काठावरच आहे.
त्याच्यामुळं पूर्ण 70%च्या 70% शेतीचं आज तर नुकसान झालेलं आहे. उर्वरित 30% जी शेती आहे तिचं पण 50% अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे.
निश्चितच गेल्या या 3 दिवसापासून चालू असणाऱ्या पावसामुळं या परिसरातील आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जवळपास 2.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील जी शेती पिकं आहेत त्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर 42 मंडळामध्ये जी झालेली अतिवृष्टी आहे त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जमिनीसुद्धा खचून जाऊन त्या ठिकाणी पिकंसुद्धा वाहून गेलेली आहेत. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हनुमंत राजेगोरे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, काय परिस्थिती आहे परिसरातील? कारण हे आपलं गाव आहे, या गावातील किती हेक्टर शेतीला याचा फटका बसलाय?
आमच्या गावातली बहुतांश जमीन जी आहे ती नदीच्या आसपासच आहे, त्यामुळे जवळपास 60-70% जमिनीला फटका बसलेला आहे. त्यातल्या त्यात काळी जमीन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे नदी नाले आहेत ते प्रत्येक भागातून वाहत आलेले, त्यामुळे नदी नाल्या काठची आणि या नदीकाठची दरवर्षीचा आम्हाला असा अनुभव आहे की 50 ते 60% पिकं संपूर्ण वाया जातात. आज आपण बघायला गेलं तर ऊस पूर्ण आडवा पडलेला आहे, सोयाबीन पूर्ण पाण्याखाली आहे, हळद किंवा इतर पिकंसुद्धा पूर्ण पाण्याखाली आहेत. आम्हाला दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे हा जो पूल आहे आमच्या नदीचा, त्या पूल खाली असल्यामुळं आमच्या गावाचा नेहमी आज दर पावसाळ्यात संपर्क तुटतो. आज चौथा दिवस आहे, आमच्या गावाचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे. वारंवार प्रशासनाकडे आम्ही या पुलासंदर्भात आणि या पुरासंदर्भात काहीतरी कायमस्वरूपी काहीतरी करावी उपाययोजना म्हणून आम्ही दरवर्षी पाठपुरावा करतो. दरवर्षी नेते येतात, प्रशासन येतं, पण आजपर्यंत त्याच्यावर कायमस्वरूपी कधीही तोडगा निघालेला नाही. आणि शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान होतं त्या प्रमाणात जी मदत भेटते ती अगदी तुटपुंजी आहे. त्यामुळं आमचं एकच सांगणं आहे की जे निकष आहेत दुष्काळाचे किंवा आपल्या याच्या अतिवृष्टीचे, ते बदलून शासनाने थोडीशी मदत वाढवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काही आधार मिळाला पाहिजे, थोडाफार आधार तो मिळाला पाहिजे. आत्ताच आपण बघितलं की इथं जवळपासच्या शेतकऱ्यांचं नदीकाठच्या 100% नुकसान झालेलं आहे, पण शेतकऱ्यांच्या पदरामध्ये 5-10 हजाराच्यावर काही पडत नाही आहे. तर हे कुठेतरी बदलायला पाहिजे आणि प्रशासनानं या दुष्काळाकडे नुसतं एक टुरिझम म्हणून न बघता प्रत्यक्ष शेतकऱ्यांना काय झळा बघतायत हे लक्षात घेऊन नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलेलं आहे की 72 तासात जे काही पीक विम्याचे जे पंचनामे आहेत, पिकाचे जे पंचनामे आहेत ते त्याचे फोटो अपलोड करावेत असं सांगितलेलं आहे. 72 तासात खरंच शक्य आहे सगळं सर्व शेतकऱ्यांना? कारण पूर परिस्थिती आहे, बऱ्याचशा गावांना पाण्याचा वेढा बसलेला आहे. शेतात म्हणजे शेतात जाणं तर सोडा, मात्र बांधावर जाणं सुद्धा शक्य नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील काय वाटतंय? काय काय आव्हान असणार?
खरं सांगायचं तर आत्ता जर आमच्या गावाची परिस्थिती बघितलं तर आमच्या गावातलं जे टॉवर आहे याचं मोबाईलचं ते बंद आहे, गावात वीज पण नाही आहे, 2 दिवस झालं. अशा परिस्थितीमध्ये खरं तर 72 तास ही वेळ फार कमी आहे. मग शेतकऱ्यांना जर तुम्ही 72 तास लावलाय तर कंपनीला जो 15 दिवसाचा टाईम आहे की पहिले 12 दिवसात पंचनामे करायचे आणि पुढच्या 15 दिवसात पेमेंट टाकायचं, म्हणजे एका महिन्यात, तर कंपनीला सुद्धा तो नियम लागू करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्ही आडकाठी आणताय नियमाची 72 घंट्याची. आज पाहायला गेलं तर आमचं गावातले 72 घंट्याच्या वर झालं, गावातले लोक बाहेर निघू शकलेले नाही आहेत, तर मग आम्ही कुठून करणार? आणि गावात विजेचा प्रश्न आहे, जे काही रेंज आहे तीसुद्धा नाही आहे टॉवरची. त्यामुळे हे कुठंतरी लक्षात घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं आव्हान आहे की कुठंतरी याच्यामध्ये तोडगा काढावा आणि आम्हाला 2-4 दिवस आणखी वाढवून द्यावे, जेणेकरून 100% शेतकऱ्यांना याच्यामध्ये क्लेम करता येईल.
निश्चितच, कारण नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यामधील जे वेगवेगळे जिल्हे आहेत ज्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा जो पावसाचा जो फटका आहे तो बसलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा याच पद्धतीची जी पिकांची अवस्था आहे ती आहे. तर नांदेड जिल्ह्यातील बऱ्याचशा गावांना सुद्धा या मुसळधार पावसामुळं नद्या ह्या दुथडी भरून वाहत या त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गावांना पुराचा वेढा बसलेला आहे. तर ही पिकं आपण बाजूला पाहू शकता की या पद्धतीनं अक्षरशः पाण्यामध्ये तरंगत असल्याचं चित्र पाहायला मिळतं की आणि काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे तर पिकं पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळं आता ही पिकं सडायला लागलीत, कारण गेल्या 3 दिवसापासून चालू असलेल्या ह्या अतिवृष्टीमुळं अक्षरशः शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता जाण्याच्या मार्गावर आहे. कापूस ही जी पिकं आहेत अक्षरशः पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहेत. तर माझ्या या बाजूला माझ्या डाव्या हातावर आपण या बाजूला पाहू शकता की जो ऊस आता दसऱ्याच्या कालावधीमध्ये त्याची तोडणी केल्या जाऊ शकते, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्या कारणानं या ठिकाणी जे ऊसाचं वजन आहे त्या ऊसाच्या वजनावर परिणाम होऊ शकतो, त्याची जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आणि या परिस्थितीमध्ये हा ऊस अक्षरशः पाण्यात गेल्यामुळं आता या ठिकाणी हे ऊसाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. प्रामुख्यानं जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यात घेण्यात येणारी जी प्रमुख पिकं आहेत त्यामध्ये ऊस, केळी, हळद ही प्रमुख नगदी पिकं या ठिकाणी घेण्यात येतात. मात्र ही सर्व पिकं आता धोक्यात आलेली आहेत, कारण यामुळं जवळपास 70 ते 80% या शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी राजा मात्र आता हवालदिल झालेला आहे. कारण सुरुवातीच्या कालावधीमध्ये दुष्काळाचं सावट होतं, त्यानंतर अतिवृष्टी झाली, अवकाळी पावसाचा फटका बसला आणि आता मुसळधार पावसामुळं शेतकऱ्याच्या अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत. कारण आता गेल्या 2.5 महिन्यापासून जे मराठवाड्यामध्ये समाधानकारक पाऊस होणं अपेक्षित होतं तो समाधानकारक पाऊस झाला नव्हता. मात्र जर 2.5 महिन्यानंतर जो पाऊस सुरू झाला तो इतका झाला की अक्षरशः आता थांब रे बाबा म्हणण्याची वेळ आता शेतकऱ्यांना आली आहे. त्यामुळं या ठिकाणचा शेतकरी मात्र पुरता हवालदिल झाला. एकीकडं आसमानी संकट आणि दुसरीकडं सरकारचं सुलतानी संकट, या दुहेरी संकटामध्ये या ठिकाणचा शेतकरी अडकलेला पाहायला मिळतो. कारण पीक विमा कंपन्यांची मनमानी आहे, त्याच पद्धतीनं बँकाकडून न मिळणारं कर्ज आहे, महागाईचा वेगळाच फटका आहे. कारण ज्या कृषी निविष्ठा आहेत त्या कृषी निविष्ठांवर लागलेली GST, CGST, SGST सारख्या ह्या जे काही कर लावलेले आहेत त्यामुळं अगोदरच हा शेतकरी परेशान असताना या मुसळधार पावसामुळं मात्र त्याची आता तारांबळ उडलेली आहे. इतरही शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय सांगणार, काय परिस्थिती आहे गावातील, किती शेती गेली पाण्याखाली?
जवळजवळ 70-80% गेलीच समजा.
80% शेती गेली.
हो, आणि राहिलेली बी लवणं आहेत, दोन नदी आहेत, दोन नदी आहेत ना गावाला. दोन्ही गावाच्या मधी मधी आहे गाव, दोन्ही कोण नदी आहेत, तिकून आसना नदी आली, इकून ही नदी, याच्यामुळं बरंच नुकसान आहे.
काय पंचनामे होतील, मदत मिळेल वाटते का?
तर काय शासनाच्या मनावर आहे, हे तर अडकूनच बसली गावाले इकडंच.
कोणकोणती पिकं घेतली जातात?
सोयाबीन, हळद आहे, कापूस आहे, ऊस आहेत, सगळ्याच पिकाचं नुकसान.
केळीचं पण असेल ना?
केळीचं नाही क्षेत्र तेवढं आमच्या इथं कमी आहे, 4-2 शेतकऱ्याकडंच आहे.
हां हां, बरं.
हो,
उत्पादनावर किती परिणाम होणार?
उत्पादनावर जवळपास हे आता नाल्याच्या दोन्ही नदीच्या कडेचे तर 80%च जातात, 10% दुसरीकडं वाचते समजा, तरी ते खळडोखळडी झालीच.
निश्चितच या 3 दिवसापासून चालू असलेल्या पावसामुळं या ठिकाणी पिकं तर पाण्याखाली गेलेली आहेत, मात्र जमिनीसुद्धा अक्षरशः खरडून गेलेल्या आहेत. त्यामुळं जमिनीची प्रतसुद्धा खराब झाली आहे. कारण हे पिकं तर गेलेच, मात्र येणारं जे पीक घ्यायचं आहे ते सुद्धा आता अडचणीत आलेलं आहे. कारण सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, केळी, ऊस ही पिकं 3 दिवसापासून चालू असलेल्या ह्या सततच्या रिपरिपीमुळं आता सडायला सुरुवात झालेली आहे. जरी हा पाऊस सारखा सुरू असला तरी सरकारच्या वतीनं फक्त आश्वासनं देण्यात आलेली आहेत, पंचनामे करण्यासंदर्भात फक्त सूचना दिलेल्या आहेत, मात्र प्रत्यक्षात बांधावर किंवा शेतामध्ये या ठिकाणी प्रशासनातील एकही अधिकारी अद्यापही फिरकला गेलेला नाही. कारण राजकारणापासून आणि स्वतःच्याच राजकीय पोळी भाजण्यापासून आता राजकीय नेत्यांना सुद्धा कुठं वेळ राहिला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना तारणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन गोपालसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.